विद्यालयाच्या वतीनं सर त्यांचं स्वागत. सर्व नवीन प्रवेश पाचवी ते दहावी आहे सर्व नवीन विद्यार्थ्यांच्या ठिकाणी स्वागत उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. घोड्यावरून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं आहे. Scout clap go. उपस्थित सर्व पालक आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. सर्व पालकवर्ग या ठिकाणी आमच्या विनंतीला ठिकाणी मान देऊन उपस्थित आहात, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुन्हा उपस्थित सर्व पालक आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. सर्व पालकवर्ग या ठिकाणी आमच्या विनंतीला ठिकाणी मान. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. Scout clap go.
Hello hello.
सर्व मान्यवरांचं, पालकवर्गांचं विद्यालयाच्या वतीने ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो आणि सर्व उपस्थित मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
एक मिनिट.
जावं. खरं शाळेचं नाव, आपण शाळा सोडताना दुसऱ्या शाळेत ज्यावेळेस प्रवेश घेऊ त्यावेळेस तिथे सुद्धा आपल्या शाळेचं नाव ते कसं गाजेल, आपल्या गावाचं नाव ते कसं गाजेल, हा असा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि खरं तर या वर्षामध्ये आपण चांगला अभ्यास करून आपल्या शा आपल्या शाळेचं नाव अगदी प्रगतीपथावर कसं जाईल हा आपण विचार केला पाहिजे.
प्रमुख व्यक्ती, मान्यवर सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेशाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपलं पुढील वाटचाल.
प्रथम आपण सर्वजण स्वागत करू, कारण हे हायस्कूलमध्ये यांचं त्यांचं पहिलं वर्ष, कारण ते आता म्हणजे इंग्लिशमध्ये आम्ही ज्यावेळेस यायचो, शाळेत यायचो, त्यावेळेस आम्हाला पाचवीला गेलं म्हणजे जास्त मोठं वाटायचं. तर आ-
आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वाल्हे गावातील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पाचवीला प्रवेश घेतलेले हे सर्व विद्यार्थी आपल्यासमोर बसलेले आहेत. त्यांचा उत्साह अतिशय खूप.
महर्षी वाल्मिकी विद्यालयामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे.
पुस्तक वाटपाचा जो कार्यक्रम आणि नवागतांचं स्वागत हा कार्यक्रम आपल्या महर्षी वाल्मिकी विद्यालयामध्ये संपन्न होत आहे. ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते पुरंदर पंचायत समितीचे माजी सभापती आणि आपल्या शाळेच्या.
आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाल्हे पंचक्रोशीतील व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी मी सर्वांची नावं घेत नाही. प्रथमतः आज पहिल्या दिवशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गावातील सर्व मान्यवर.
की आपण खूप मोठे होणार आहोत, शिकणार आहोत, खेळणार आहोत, मित्रमैत्रिणी मिळणार मिळवणार आहोत, परंतु आपण शिस्त पण पाळणार आहोत, कारण शिस्तीशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. आज आपल्याला विद्यालयामध्ये अनेक मान्यवर आपल्या शाळेत उपस्थित राहून तुम्हाला शुभ संदेश दिला. त्यामध्ये आपल्या विद्यालयात यांनी आपला शुभ संदेश दिला, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या गावातील ओबीसी सेलचे प्रमुख आदरणीय सचिनजी दंबाते यांनी उपस्थित.